श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. नवरात्रीच्या काळामध्ये घरी आणायच्या आहेत फक्त या दोन वस्तू घरी आणून ठेवायच्या आहेत की ज्यामुळे बंद नशिबाचे दरवाजे देखील उघडले जातात आणि आपण जे मागू ती इच्छा लगेच पूर्ण होण्यासाठी देखील मदत होते. त्या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचसोबत माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेअर केल्यामुळे काय होतं की आपल्याला जी महत्त्वपूर्ण माहिती आलेली असते ती जर आपल्यामुळे दुसऱ्यापर्यंत पोहोचली आणि दुसऱ्याचं देखील भलं झालं तर कुठं ना कुठं तरी आपलं देखील भगवंत चांगलंच करत असतो. त्याच्यासाठी आपल्याला चांगली माहिती एखादी आवडली तर नक्कीच इतरांना देखील सांगत चला. तसं तर नवरात्रीच्या काळामध्ये प्रत्येक वस्तू पवित्र असते. देवीला ज्या ज्या वस्तू आवडतात त्या वस्तू घरी आणल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट यायला सुरुवात ही होत असते. माता देवीला आवडणाऱ्या आणि शुभचिन्ह जसं की चांदीची कोणतीही वस्तू, त्रिशूळ, ओम, श्री, स्वस्तिक अशा ज्या वस्तू आहेत, माता लक्ष्मीची चांदीची पावलं असतील, नंतर निरंजन जे आपण आरती लावतो ती आरती जरी चांदीची आणली तरी देखील अतिशय शुभ फळ हे द्यायला सुरुवात होते. आयुष्यामध्ये एक सकारात्मकता नांदायला सुरुवात ही होत असते. त्याचसोबत या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला धने देखील घरी आणायचे असतात. धने देखील घरी आणल्यामुळे धन आणि धान्य हे वाढीस लागतं. आणि महत्त्वपूर्ण वस्तू कोणत्या तर पहिली म्हणजे शमीचं झाड. शमीचं वृक्ष एखाद्या नर्सरीतून तुम्हाला घरी आणायचं आहे. एक 150 ते 200 रुपयेपर्यंत तुम्हाला हे शमीचं वृक्ष नर्सरीमध्ये, कोणत्याही नर्सरीमध्ये लगेच भेटून जाईल. नर्सरी तुमच्या जवळ आसपास नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता. ऑनलाईन देखील रोपं आपल्या घरापर्यंत खात्रीशीर येतातच येतात. आणि हे घरी आणल्यानंतर आता नवरात्र म्हणजे दसरा आहे आपला शनिवारी, दसऱ्याच्या अगोदर आपल्याला हे झाड आणायचं आहे शमीचं. ही पहिली वस्तू आहे. शमीचं झाड आणल्यानंतर पहिल्यांदा ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. छोटंसं रोपटं जे आपल्याला भेटतं नर्सरीतून ते आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्याची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू धूप दीप लावून व्यवस्थित पूजा करायची आहे. नंतर तिथेच बसून आपल्याला माता लक्ष्मीचा श्रीम या बीज मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर तिथेच आपल्याला देवघरामध्येच बसून आपल्याला ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तो 108 वेळा म्हणायचा आहे आणि नवार्णव मंत्र जो आहे तो 108 वेळा म्हणायचा आहे. हे म्हणून झाल्यानंतर देवांना आणि शमी वृक्षाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आर्थिक ज्या अडचणी असतील त्या पूर्णपणे नाहीशा व्हाव्या, माझ्यावरचे जे कर्ज असेल तुमच्यावरती तर ते कर्ज फिटावं, हळूहळू धन संपत्तीमध्ये वाढ व्हावी याच्यासाठी मी तुमची ही सेवा करत आहे. सेवा म्हणजे काय, तर त्या झाडाला व्यवस्थित जोपासायचं आहे. शमीमध्ये साक्षात गणपती बाप्पा, महादेव आणि आपले देवाधिदेव शनिदेव जे आहेत ते वास करत असतात. शमीची पूजा केल्यामुळे सहस्रकोटी देवतांचा आपल्यावरती कृपाशीर्वाद लाभ आपल्याला भेटत असतात. त्याचसोबत प्रत्येक शनिवारी शमीच्या झाडाखाली आपल्या जे तुम्ही रोपटं आणलेलं असेल त्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा मातीचा असावा, त्याच्यामध्ये काळी वात घालायची आणि त्याच्यामध्ये तिळाचंच तेल वापरायचं आहे. आणि या दिव्याची जी ज्योत आहे ती ज्योत तुम्हाला तुमच्याकडे करायची आहे. आणि हे जे झाड आहे ते ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा पूर्व दिशेला, आपल्या घराचा ईशान्य कोपरा जो असेल त्या कोपऱ्यामध्ये किंवा पूर्व दिशेला आपल्याला हे झाड, हे वृक्ष ठेवून द्यायचं आहे. आणि रोजच्या रोज आपल्याला धूप दीप अगरबत्ती करणं गरजेचं आहे. प्रत्येक शनिवारी अशा प्रकारे दिवा लावायचा आहे. हा सलग दिवा आपल्याला 5 शनिवार तरी कमीत कमी लावायचा आहे. आणि हा दिवा लावत असताना तुमच्या मनातील जी कठीण इच्छा असेल, जी लवकर पूर्ण होत नसेल, अशी जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. 5 शनिवार पूर्ण होईपर्यंत आपली इच्छा पूर्णत्वास जाते, हे शाश्वत सत्य आहे, बऱ्याच जणांचा अनुभव आहे. आता दुसरी वस्तू कोणती, तर दुसरी वस्तू म्हणजे अपराजिताचं एक वेल असतो, तो देखील आपल्याला नर्सरीमध्ये भेटून जातो. एखाद्या मैत्रिणीकडे अपराजिताचा वेल असेल तर तिच्याकडून तुम्ही त्याच्या शेंगा देखील उपलब्ध करू शकता. ते अपराजिताची एक बी जरी शेंगामधली लावलीत तरी देखील तुमचा हा जो वेल आहे तो जगून निघतो. एका बीपासून एक वेल तयार होतो. अशा पद्धतीने तुम्ही अपराजिताचे बिया लावू शकतात किंवा नर्सरीमधून आपल्याला हे झाड आणायचं आहे. हे देखील आपल्याला दसऱ्याच्या आत म्हणजे नवरात्र जोपर्यंत चालू आहे तोपर्यंतच घरी आणायचं आहे. अपराजितामध्ये साक्षात दुर्गा मातेचा वास असतो आणि अपराजिता घरात असल्यामुळे घरात कुणाचाही पराभव होत नाही. मुलांच्या शिक्षणामध्ये अतिशय वाढ चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात होते. ते कशी? अपराजिताचा वेल हा आपल्या ईशान्य घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही पूर्व दिशेला लावू शकता किंवा उत्तर दिशेला लावू शकता.
अशा ठिकाणी ठेवल्यानंतर ज्या ज्यावेळी मुलांची परीक्षा असेल किंवा रोज देखील तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील तर अशा वेळी रोजच्या रोज अपराजिता या वेलाला पाणी घालायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर हा वेल घरी आणल्यानंतर किंवा ही बी जरी तुमची घरी आणली, तुम्ही बी आणा किंवा वेल आणा, हे आणल्यानंतर प्रथम आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे. आपल्याला माता लक्ष्मीचं, माता सरस्वतीचं, माता कालीचं स्मरण करायचं आहे, दुर्गा मातेचं स्मरण करायचं आहे. अपराजिताच्या त्या बी जर असेल तर बीच्या समोर बसून किंवा जर तुम्ही वेल आणला असेल छोटासा तर वेलाच्या समोर बसून आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे आणि नवार्णव मंत्राच्या 11 माळी जप करायचा आहे. हा जप झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्या वेलाला, त्या वृक्षाला नमस्कार करायचा आहे आणि साक्षात पार्वती माता समोर बसलेली आहे असं स्मरण करून आदराने त्या झाडाकडे आपली इच्छा व्यक्त करायची आहे. अपराजिता घरात असल्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष हे नाहीसे होतात. घराला कुणाचीही कधीही नजर लागत नाही. जर एखादं मोठं संकट तुमच्यावरती येणार असेल किंवा एखाद्या व्यक्तीची वाईट नजर तुमच्यावरती पडली असेल तर ती खेचून घेण्याचं काम हे अपराजिता करत असतं. चुकून जर तुमचा वेल सुकला तर तो वेल लगेच काढायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला नवीन वेल लावायचा आहे. असं समजून जायचं आहे की आपल्यावरचं संकट देवी मातेने स्वतःवरती घेतलेलं आहे. एवढं अनन्यसाधारण महत्त्व हे अपराजिताचं आहे. अपराजिताची मुळी देखील तुम्ही आणू शकता. जर तुम्हाला वेळ भेटला नाही या नवरात्रीमध्ये, एखाद्या मैत्रिणीकडे जर अपराजिताचं झाड असेल, नाही तर तुम्हाला माहीत असेल की कुठं आहे अपराजिताचा वेल, तर अशा ठिकाणाहून आदल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही मुळी आणणार असाल त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला तिथे जाऊन थोडंसं पाणी त्या वेलाला घालायचं आहे. हळदी कुंकू, धूप दीप अक्षदा या सर्व व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि तिथे एक दिवा लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि असं म्हणायचं आहे की आई भगवती, मी उद्या तुम्हाला न्यायला येणार आहे आणि अमुक अमुक माझं काम आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला नेणार आहे. जर तुम्हाला पैसा हवा असेल तर तुम्ही म्हणू शकता की मला खूप सारा पैसा हवा असेल किंवा एखादी अमाऊंट जर तुम्हाला 1 लाखांची गरज असेल, 50,000ची गरज असेल तर तुम्ही त्या वेलाजवळ जाऊन म्हणायचं आहे की मला एवढ्या एवढ्या पैशांची गरज आहे आणि ती गरज फक्त तुम्हीच भागवू शकता, याच्यासाठी मी तुम्हाला घरी न्यायला येणार आहे उद्या, याचं आमंत्रण मी तुम्हाला आजच देत आहे. असं आदल्या दिवशी सायंकाळी 5 ते 7 या दरम्यान सांगून यायचं आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे उठल्यानंतर पुन्हा आणि त्याच वेलाजवळ त्या सर्व वस्तू घेऊन जायचं आहे. जसं की पाणी, धूप, दीप, अक्षदा, फुलं हे घेऊन जायचं आहे. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि खुरपं किंवा लोखंड न लावता, एखादी धारदार वस्तू न लावता थोडंसं पाणी ओतून हाताच्या सहाय्याने आपल्याला छोटीशी मुळी अपराजिताची घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ती स्वच्छ गंगाजलाने धुवायची आहे, देवघरामध्ये ठेवायची आहे. नवार्णव मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे, एक दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. नंतर ही जी मुळी आहे ती लाल वस्त्रामध्ये व्यवस्थित गुंडाळायची आहे. आपली इच्छा व्यक्त करायची आहे, बोलून दाखवायची आहे की तुम्ही त्या मुळीला कशासाठी घरी आणलेलं आहे. जसं की तुमच्या घरातील वास्तुदोष दूर व्हावा, मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागावं किंवा मुलांची खूप सारी प्रगती व्हावी, तुमच्या व्यवसाय धंद्यामध्ये प्रगती व्हावी, तुमचं घर लवकर बांधून व्हावं, अशी जी काही इच्छा असेल ती आपल्याला बोलायची आहे. आणि नंतर ही जी मुळी आहे ती आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे, बांधली तरी देखील चालेल. आणि रोजच्या रोज नंतर या मुळीला धूप, दीप, अगरबत्ती दाखवायचीच दाखवायची आहे जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही. ज्यावेळी तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळी ही मुळी नंतर सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. अप्रतिम उपाय आहे. जर तुम्ही केलात तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. नशीब बदलण्याची ताकद या उपायामध्ये आहे. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.